आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नूतन साहित्य मंदिर, बियाणीनगर, हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथ संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय हिंगोलीच्या वतीने महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण दोन हजार दहा अंतर्गत हिंगोली ग्रंथ उत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहित्यिक डॉक्टर आत्माराम लोमटे, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर जिल्हा अधिकारी खुशालसिंह परदेशी, अध्यक्ष जिल्हा ग्रंथालय हिंगोली खंडेराव सरनाईक, अशोक अर्धापूरकर, प्राध्यापक विलास वैद्य, गजेंद्र बियानी, ग्रंथालय अधिकारी आशिष ढोक, प्राथमिक उपशिक्षण अधिकारी नितीन नेटके, गजानन शिंदे, प्राध्यापक सुधाकर जाधव, पुंडलिकराव सरकटे, माधवीताई गुंडेकर, दिलीप माळवटकर, विश्वनाथ डोंगरे, विनोद कावडे, जिल्हा माहिती अधिकारी सहाय्यक चंद्रकांत कारभारी, कैलास लांडगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
अति जास्त प्रगल्भ असतो, त्यामुळे अशा व्यक्तींच्या संपर्कात येणं, त्यांच्याशी विचारविनिमय करणं ही एक चांगली संधी असते आणि ती आज आम्हाला मिळालेली आहे. ग्रंथांच्या बाबतीत, ग्रंथांच्या वाचन संस्कृतीच्या बाबतीत त्याचा वाढ व्हावी यासाठी हा ग्रंथोत्सव आयोजित केला जातो. हा दरवर्षी आयोजन याचं होतं, परंतु यामधून फलनिष्पत्ती काय होते हे फार महत्त्वाचं आहे. आज आपण इथं ग्रंथालय बघितलं, आता यांनी सांगितलं की दीडशे मुलं इथं अभ्यासिकाचा वापर करतात, वेगवेगळी ग्रंथांचा तिथे वापर होतो आणि यामधूनच ज्या व्यक्तींना आपल्या भविष्याच्या दृष्टिकोनातून, ज्या व्यक्तीला आपल्या स्वतःच्या संवेदना समजतात, ज्यांना काहीतरी करण्याची एक उमेद असते, ते ग्रंथांकडे वळतात, ते पुस्तकांकडे वळतात, ते आपल्या आयुष्यामध्ये एक फोकस बाळगतात की मला असं काहीतरी करायचं आहे आणि मग ते करण्यासाठी दिशा शोधायची असली तर दिशा देणारे फक्त ग्रंथच असतात. तुम्ही कितीही व्हॉट्सॲप बघा, किती इंस्टाग्राम बघा, कितीही शॉर्ट व्हिडिओज बघा, व्हिडिओज बघा, परंतु तुम्हाला वाचनाशिवाय, अभ्यासाशिवाय आणि अभ्यासासाठी चांगले ग्रंथ वाचल्याशिवाय पर्याय उरत नाही.
मला हे सांगायचं आहे तुम्हाला की आपण आपल्या जगत असताना आपल्या जगत असताना आपले अनेक प्रश्न असतात, तरीसुद्धा कला, साहित्य, संस्कृती ही अशी गोष्ट असते की ती आपल्या जगण्यासोबत येत असते. म्हणजे असं काही होत नाही की आता पोटा पाण्याच्या सगळ्या गरजा संपल्या आणि मग नंतर आपण कला किंवा साहित्य हे बघू, असं नसतं होत. ह्या सगळ्या गोष्टी हातात हात घालून चालत असतात. मुळात जगणंच आपण त्याला मानतो की जगण्यामध्ये अनेक गोष्टी एकात एक, एकात एक, एकात एक, एकात एक अशा मिसळलेल्या असतात. म्हणून इथं स्वागतगीत सादर करणारे जे मुलं होते त्या मुलांना भलेही दृष्टी नसेल, भलेही नजर नसेल, परंतु त्यांना एक दृष्टी आहे, त्यांच्याकडे कला आहे आणि त्यांना झालेला हा जो कलेचा स्पर्श आहे तर तो कलेचा स्पर्श त्यांचं आयुष्य उजळून टाकणार आहे.